नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. वीज हा आपल्या दैनंदिन आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा भाग आहे. वीज नसेल तर आपलं पानही हलू शकणार नाही, अशीच आपली अवस्था आहे. वीज केंद्रात तयार होणारी ही वीज मीटरच्या माध्यमातून आपल्या घरात दाखल होते आणि आपली गरज पूर्ण करते. आपण वापरलेल्या विजेचा हिशोब मीटरमध्ये नोंदवला जातो. त्यानुसार प्रत्येक महिन्याला विजेच्या वापरानुसार आपल्या हातात विजेचं बिल येतं. पण येत्या काही दिवसात हे लाईटचं बिल आपल्याला येणार नाही, असं कशामुळं होणार आहे? आपल्या गावात, शहरात किंवा महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात प्रत्येकाच्या घरात विजेचं स्मार्ट मीटर बसवलं जाणार आहे. काय आहे हे स्मार्ट मीटर? त्यामुळं आपला फायदा होणार आहे का किंवा त्यात काही तोटा आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं अगदी थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा. अशाच वेगवेगळ्या विषयातील अभ्यासपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. माझ्या बावीस वर्षाच्या बातमीदारीत वीज क्षेत्र हाही माझ्या अभ्यासाचा विषय राहिला आहे. वीज केंद्रापासून आपल्या घरातल्या स्विच बोर्डपर्यंत येणाऱ्या विजेचा प्रवास अतिशय रंजक आणि तितकाच किचकट असतो. तोही आपण कधीतरी जाणून घेऊच. पण पुढील काही दिवसात आपल्या प्रत्येकाच्या घरातील विजेचं मीटर बदललं जाणार आहे. देशभरातच स्मार्ट मीटरच्या माध्यमातून नागरिकांना वीज पुरवली जाणार आहे. हे स्मार्ट मीटर काय असतं हे आपण सुरुवातीला जाणून घेऊ. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साडेतीन कोटींच्या आसपास विजेचे ग्राहक आहेत. म्हणजेच तितक्याच मीटरच्या माध्यमातून नागरिकांना वीज पुरवली जाते. मुंबई वगळता उर्वरित महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडून विजेचा पुरवठा केला जातो. मुंबईत टाटा पॉवर, अदानी पॉवर आणि बेस्ट या कंपन्यांकडून वीज पुरवठा होतो. उर्वरित महाराष्ट्रात महावितरण कंपनीकडून नागरिकांना विजेचं वितरण केलं जातं. या सर्व कंपन्या पुढील काही दिवसात टप्प्याटप्प्यानं आपल्या ग्राहकांचे वीज मीटर बदलणार आहेत. बदलण्यात येणारं मीटर स्मार्ट आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे प्रीपेड असणार आहे. आता आपण जितकी वीज वापरतो त्यानुसार आपल्याला महिन्यानंतर बिल येतं. नव्या मीटरच्या स्मार्ट आणि प्रीपेड या दोन्ही शब्दातच सर्व काही आहे. नवा मीटर आपल्या प्रीपेड मोबाईलसारखाच असणार आहे. म्हणजेच आधी पैसे रिचार्ज करायचे आणि नंतर आपण भरलेल्या पैशानुसार वीज वापरायची. या मीटरमुळेच आपल्याला महिन्याला लाईटचं बिल येण्याचा संबंध राहणार नाही. पण हे मीटर नेमकं चालणार कसं? रिचार्ज नसेल तर घरात अंधार होणार का? त्याचा आपल्याला फायदा किती आणि भुर्दंड किती हेही आपण थोडक्यात जाणून घेऊ. नेहमीच चर्चेत असणाऱ्या अदानी कंपनीला हे मीटर बसवण्याचा ठेका बहुतांश महाराष्ट्रात मिळाला आहे.
विजेच्या खर्चावर नियंत्रण आणण्याचा अधिकार वीज ग्राहकांना देणारं हे मीटर असल्याचं शासनाकडून सांगितलं जातंय. आपल्याकडं बसवण्यात येणाऱ्या मीटरमध्ये जितक्या पैशांचं रिचार्ज कराल तितकीच युनिट वीज वापरता येणार आहे. रोज किती रुपयांची वीज वापरली गेली ते दररोज मोबाईलच्या माध्यमातून कळू शकेल. मीटरमध्ये रिचार्ज करायचं झाल्यास घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं ते करता येणार आहे. रिचार्ज संपलं की वीज बंद होणार, घरात अंधार होणार. पण पण त्यात एक सवलतही दिली आहे. ती सवलत म्हणजे संध्याकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत रिचार्ज संपल्यास वीज बंद होणार नाही. मात्र त्यानंतरही रिचार्ज केलं नाही तर निश्चितच वीज बंद होणार. सकाळी दहा नंतर रिचार्ज केल्यास रिचार्ज संपलेल्या काळात वापरलेल्या विजेचे पैसे लगेचच कापून घेतले जाणार आहेत. या मीटरच्या माध्यमातून आपल्या वीज वापरावर आपले नियंत्रण जरूर राहणार आहे, पण त्यातून सर्वाधिक डोकेदुखी कमी होणार आहे ती सरकार आणि वीज कंपन्यांची. दर महिन्याला न चुकता तारखेच्या आत वीज बिल भरणारे अनेक नागरिक आहेत, पण बिल थकवणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. आजच्या घडीला महावितरण कंपनीची महाराष्ट्रभर सुमारे तब्बल शहात्तर हजार कोटींची वीज बिलं लोकांकडे थकले आहेत. त्याची वसुली हे एक मोठं दिव्यच असतं. प्रीपेड मीटर हे अशा थकबाकीचा रामबाण उपाय ठरणार आहे. त्याशिवाय मीटर रिडिंग घेणं, वीज बिलं तयार करणं, त्याचं वितरण करणं, नंतर वसुली, वीज बिल भरणा केंद्र, वीज बिलांची दुरुस्ती असा मोठा प्रवास आणि खर्च कंपन्यांचा वाचणार आहे. सध्या थकबाकीसाठी एखाद्याची वीज तोडायची झाल्यास ग्राहकाला पंधरा दिवसांची नोटीस द्यावी लागते. स्मार्ट मीटरमध्ये अर्थात ही सुविधा नसेल. नोटीस नंतरही अनेक जण वीज बिल भरत नाहीत. अनेकदा बिल वसुलीसाठी गेलेल्या कर्मचाऱ्यांना मारहाण होते. असे वादाचे प्रसंगही टळतील. प्रीपेड मीटर ग्राहकांना फुकट मिळणार आहे. रिचार्जमध्ये पैसे असतील तितकीच वीज वापरली जाईल, म्हणजे आपण विजेची बचत करणार. हाच आपला प्रीपेड मीटरमधला फायदा. एकच लक्षात ठेवायचं, आता विजेची महिन्याची उधारी बंद होणार आहे. वीज कितीही रुपयांना मिळो ती आगाऊ पैसे भरूनच मिळणार आहे, तरच आपल्या घरात उजेड दिसणार आहे. स्मार्ट आणि प्रीपेड असणाऱ्या या मीटरसाठी प्रत्येकाला आता प्रिपेअर होऊन स्मार्ट व्हावे लागणार आहे. म्हणजेच ज्यांच्याकडे नसेल त्या ग्राहकालाही स्मार्ट मोबाईल घ्यावा लागणार आहे. शासनाच्या धोरणानुसार मीटर आणि ग्राहकही काही दिवसात स्मार्ट होतील, पण त्यासोबत अखंडित आणि पुरेशा विजेसाठी यंत्रणा कधी स्मार्ट होणार याचीही आपण आतुरतेने वाट पाहूयात. मित्रांनो, अशाच एका वेगळ्या विषयातील बातम्यांची खरी आणि भारी स्टोरी घेऊन पुन्हा भेटूयात. धन्यवाद.